नाही तुम्ही घरीच जाताल तुम्ही.
हा ना, आता आपल्या म्हणजे 2 दिवसानंतर येऊन जाते.
हे आपले वापस दवाखान्यात नाही येत नाही. काय हो देऊन टाका.
काय?
भगवान तुम्हाला सांगा
काय
आपलं घेणार गणपती
पत्रिका
हा,
भगवान गाडी नाही.
नाही, तो मी सांगत होतो, पत्रिका त्याची.
पत्रिका येऊन जाईल, पण तुम्ही सांगा.
तर आपल्या नागपूरला एक परंपरा आहे 238 वर्ष.
238.
हडपकमध्ये गणपती बसतो पितृपक्षात. तो बंगालला जेव्हा लढाई जिंकून आले नवस फेडण्यासाठी बसवला होता. तो आता 9, 8, 10 तारखेला बसेल चतुर्थीला. तर तो 18 तारखेपर्यंत आहे. मधल्या याच्यामध्ये मध्ये हो या तुम्ही.
सप्टेंबरमध्ये.
तर मधल्या पिरियडमध्ये 17 तारखेच्या आत 10 ते 17 मध्ये जमलं तर
दर्शनासाठी एक दिवस.
कार्यक्रम असतात मोठे. पत्रिका पत्रिका तिला सांगा, फोन लावून.
हो, मागून.
एवढा जुना तो महाराष्ट्रात नाही, आम्ही ते इकडेच ऐकत होतो, यांनी चालू केलं.
नाही नाही, हडपकचा सुरुवातच नागपूरला आणि विदर्भात म्हणजे थोड्याशा भागाच्या बाहेर कुठंच नाही. आपल्या इथूनच आहे तुमची सुरुवात.
आम्ही आलेलो आहे ना.
विदर्भाच्या आजूबाजू भाव आले.
हा, आपण होतो ना.
किशोर भाऊ बांगलादेश साहेब गेले.
मोठा कार्यक्रम असतो ते वाड्याच्या पूर्ण पटांगणात मांडव असतो वॉटरप्रूफ आणि लोकांसाठी ओपन असतं ते.
एक दिवस द्या तारीख.
हा ना.
संध्याकाळी संध्याकाळी म्हणजे 6 ते 9च्या दरम्यान.
हो,
तेव्हा सर्व असतात लोक, दर्शन करून मोकळे होतात.
म्हणजे दर्शन.
तुला आपण सोबत.
मग सोबतच घेऊन जातो.
हा, घेऊन येतो. सोबत राहतो. हा, राजे इथं आहे ना.
असे या सिंदखेडला दर्शन घेऊ आणि दर्शन.
बस सिंदखेडून मग पुढे जाऊ. हा.
येतो.
हा,
हा.
जिजाऊचं दर्शन घ्यायला बरेच दिवस झाले.
हो.
आता एवढं मोठं यश दिलं जिजाऊने आपलं.
हो राव.
तलवार बी आणली आपण.
हो.
ते मोठं ते.
शेलार साहेब.
हा ना, असं कोणी ओळखू शकत नाही. स्टेजवर गेल्यानंतर वेगळीच ऊर्जा असते.
नाही ते एक हे राहते ना, शक्ती म्हणतो ना आपण, शक्ती येते.
ते लोकांचे आशीर्वाद असतात. गोर त्यांचा ते शब्द जो आहे, गोरगरिबांचे आशीर्वाद आहे ना त्यांना पाठीमागे.
अहो, इथं असल्यावर ऊर्जा राव.
नाही, इथे तर आहे,
रोडवर असल्यावर ऊर्जा आहे, तिथं तिथं मैदान आहे मराठ्याचं.
तिथे इंटरनल ऊर्जा आहे ना.
हा.
सरकार आम्ही एक 10 वर्ष झाले का आपण नारायणगडावर ध्वज लावला होता. 10 वर्षापूर्वी, 10 ते 15 वर्षापूर्वी ध्वज लावला होता नारायणगडावर जाऊन, एकदम मोठा, म्हणजे मराठवाड्यातला सर्वात मोठा ध्वज, भगवा ध्वज.
अच्छा. हा हा
तर त्या दिवशी त्यांनी सांगितलं होतं की इथं लोक नारायणगडावर बसणार नाहीत एवढे लोक मी आणणार. आठवतं का तुम्हाला? तिथं त्यांनी त्यावेळेस कबूल सांगितलं होतं की आम्ही दोघं होतो त्या कार्यक्रमात, अध्यक्ष मी होतो आणि उद्घाटक हेच होते. तर त्यांनी सांगितलं की या नारायणगडावर लोक मावणार नाहीत एवढे लोक एकदा मी घेऊन येणार आहेत.
झालं वाटतं.
पूर्ण झाली.
आता दसरा मेळावा आहेच ना. मराठ्यांचा दसरा मेळावा नारायणगडात. आम्ही तर कालपासून डिक्लेअर करून टाकलं.
नाही, चांगलं आहे.
बहुतेक मागाशी सांगतो होता.
हा ते म्हणाले ग्रामीण भागाचा राजा आझाद मैदान
आझाद मैदान गणपती. आझाद मैदान.
पुढच्या वर्षापासून.
गणपती.
हो ना, पुढच्या वर्षी.
मग पुढच्या वर्षी ते लागू
नाव नाव चांगलं आहे, ग्रामीण भागाचा राजा.
कायमची जागा बरं झाली.
ग्रामीण भागाचा राजा.
हा.
प्रसाद मिरची भाकर पिठलं,
पाहिलं ना लालबागचा राजा काय केलं तिने समाज.
ते ती संकल्पना पुढे न्यायची.
पिठली भाकर त्याचा.
मग सगळे लोक ग्रामीण भागात
मी त्या दिवशी ट्रेन म्हणजे गाडी कसरायला उभी केली, तुम्हाला भेटायला आलो, तर अक्षरशः आपले पोर आहे ना, मुंबईतल्या ज्या महिला होत्या त्यांना सुद्धा म्हणजे ट्रेनमधून उतरणाऱ्या लोकांना खिचडी, आपले सॉरी भाकरी, ठेचा, पुन्हा ती लाल मिरचीची सोलापूरची चटणी, शेंगदाण्याची, दही वगैरे ते लोकलमधले लोक सुद्धा आवडीने खात होते की
हो, ती टेस्टच वेगळी ना.
नाही, तो तिकडची टेस्ट आपल्या इकडची टेस्टच वेगळी आहे.
त्यांना
इकडं कुठं भाकरी वगैरे एवढी त्या पद्धतीची थोडी आहे.
नाही.
मुंबईत एवढं भाकरी, मुंबईत एवढी असते एक दिवस. मग करोडो भाकरी.
अजून एक दिवस उपोषण राहिला असेल तर आणखी मुंबईमध्ये भाकरी झाली, कारण सगळीकडून निघाले लोक गाड्या गावच्या गावात.
आणि मुंबई येऊन उरले असते.
हा
ते आधी बरं झालं त्यांनी दिलं नाही एक दिवस आधी ना, त्याच्यामुळे.
आला का पत्रिका आली?
जमत असेल तर पाठवून जायचं नागपूरला गणपतीला.
म्हणले ना ते.
म्हणजे तसे ते शेलो असं.
हा,
जरा
बाजूला इकडं.
एक मिनिट असं
त्या
हे गणपतीचं असं आहे की विशेषतः की 18 हाताची गणपती आहे, सर्वांमध्ये शस्त्र आहे आयुध घेऊन, म्हणजे लढाई मध्ये बोलून गेले. त्याचं म्हणणं ते मला असं भास होतो ते माझ्या मागे 16 आयुध घेऊन गणपती उभे आहेत. एक आशीर्वादाच्या मुद्रेत त्यांनी पूर्ण आयुध घेऊन असाच बसतो. 238 वर्ष झालेले आहे.
1787 स्थापना.
हा इतिहास आहे थोडासा आणि कार्यक्रम आहे. आपण एक दिवस
एक दिवस तारीख ठरवा.
ते आणि त्यांना तब्येत नाही, जास्त वेळ थांबणं बरोबर.
काय सांगाल, तुम्ही आज भेट घेतली आहे,
काय चर्चा झाली?
नाही, मी खास भेटीसाठी याच्यासाठी आलो की पहिल्यांदा बी जेव्हा यांचं आंदोलन सुरू झालं त्यावेळेस बी मी जाऊन अंतरला सरावातील भेट घेतली होती. पण विशेष करून आता आज भेटायला याच्यासाठी आलो की मुंबईचं एक मोठं गड जिंकून आज आमचा मराठा समाज आणि तिथं नेतृत्व जरांगे पाटलांनी केलं. एक मुंबईला बी एक मराठ्यांची ताकद दाखवण्याचं कार्य त्या ठिकाणी झालं. आणि जे बी आता सरकारने आणि जरांगे पाटलां आणि या पूर्ण मराठा बांधवांसाठी जे बी आता निर्णय झालेले आहेत ते स्वागतार्ह आहेत आणि खूप वेळाचं हे प्रलंबित होतं आणि ज्यांच्या नोंदी सापडणार त्या लोकांचं आता व्हायला पाहिजे होतं, पण ते झालं नाही. आणि आता जरांगे पाटील आणि सगळ्या मराठा बांधवांच्यामुळं ते होत आहे, हे विशेष आहे. आणि त्यासाठी मी खास शुभेच्छा द्यायला आणि भेटायला मी आज इथं आलो, कारण की संपूर्ण मराठा बांधव त्यांच्या सोबत आहे. कुठंच काही दुमत नाही आहे की कुणी सोबत आहे नाही आहे, असं कुठंच किंतु परंतु नाही आहे. कारण की पहिलेपासनं सुरुवातीपासूनच मी त्यांच्या सोबत आहे आणि त्यांच्या उपोषणामध्ये सुरुवातीलाच मी त्यावेळेस बी जाऊन आलो होतो आणि आता बी मी खास त्या भेटीसाठीच आलेलो आहे. आणि प्रकृतीची विचारपूस करायची होती आणि एक मोठा गड सर करून आले. आज मुंबईला बी ताकद दाखवणं फार महत्वाचं होतं आणि त्यांनी ती दाखवली, त्याबद्दल शुभेच्छा बी द्यायच्या होत्या आणि त्यानिमित्त मी इथं आलेलो
तुम्ही निमंत्रण पत्रिका दिली काय?
आहे. आमच्या नागपूरला एक 238 वर्षापूर्वी परंपरा आहे, जेव्हा आमच्या पूर्वजांनी बंगालला सर केलं होतं आणि त्यावेळेस तिथं काळ्या जादू आणि बरेचसे विचित्र प्रकार चालत होते, त्यामुळं इथून जाऊन तिथं त्यांनी तो दिग्विजय केला. पण त्यावेळेस गणपतीला नवस बोलून गेले होते आणि त्यावेळेस अशी काही साधनं नव्हती की फ्लाईटने किंवा याच्याने आपण गेलो किंवा समृद्धीसारखे मार्ग नव्हते, घोड्यावरचं होतं. 3-4 महिने जायला, लढाई करायला 3-4 महिने यायला. त्यावेळेस गणपती जे आपले बसतात ते दुसऱ्या वर्षी गणपती उठण्याच्या तयारीत होते आणि हे नवस बोलल्यावर महाराजांना ते गणपती बसवायचे होते. मग पितृपक्षात चतुर्थीला गणपतीची स्थापना पुन्हा नागपूरमध्ये करण्यात आली आणि विशेष गणपती आहेत ते 18 हाताचे 16 आयुध घेऊन, आणि त्या वर्षापासून ते आनंद उत्सव त्या ठिकाणी साजरा करण्यात आला आणि ते आमच्या विदर्भामध्ये एक ती परंपरा सुरू झाली आणि ते 328 वर्षापासून 228 वर्षापासून ही परंपरा आज बी कायम आहे. आणि त्या संदर्भात मी आज आलो आणि तिथं तिचं मी निमंत्रण मी जरांगे पाटलांना दिलं. एक मोठा कार्यक्रम असतो, त्या तिथं आले की तिथं बी त्यांचं एक जंगी स्वागत आम्ही त्यांचं तिथं करू.
मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात जो काही लढा उभारला गेला त्याला यश मिळालं, त्याचं तुम्ही कौतुक केलं. मात्र दुसरीकडे तुम्ही काय आता मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि तुम्ही सांगितलं की मराठा समाजाला ओबीसी आरक्षण नको, मराठा समाजातूनच पाहिजे. तर
त्याच्यामध्ये असं आहे की जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलेलं आहे त्याच्यामध्ये आपण हैदराबाद गॅझेट आणि ह्या नोंदणीप्रमाणे आपण केलेलं आहे. पण मी त्यांना याच्यामध्ये सांगितलं हे आपण केलं याचं स्वागत आहे, जरांगे पाटलांचं स्वागत आहे, पण त्यानंतर नुसतं मराठा लिहिलेलं आहे त्यासाठी विचार व्हावा आणि त्यांना बी एक तर ह्याच्यामध्ये समाविष्ट करून घ्यावं किंवा मग शिक्षण आणि नोकरीमध्ये तरी त्यांना कुठं ना कुठं समावेश करून घेतलं पाहिजे. कारण की आज नाही म्हणतो तर 58 लाख पुन्हा महाराष्ट्राच्या या नोंदीप्रमाणे त्याच्यामुळे काही झालेले आहेत, काही होणार आहे, पण अजून बी 2.50 लाख हा महाराष्ट्रामध्ये मराठा म्हणून जो आहे त्यासाठी बी ह्याचा विचार झाला पाहिजे. कारण ह्याच आंदोलनामध्ये जर तो भाग आम्ही उचलला तर त्याचं बेनिफिट जास्ती बनणार, पुन्हा एक वेगळा लढा उभा करण्यापेक्षा ह्यासोबत त्यांनी नुसतं मराठ्यांना शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये बी दिलं तरी एक चांगला भाग होईल. म्हणून त्यासाठी मी त्यांची भेट घेतली आणि त्या निवेदनामध्ये सांगितले मी जरांगे पाटलांनी केलेलं त्याचं स्वागत आहे, पण सोबत ह्याचा बी विचार करण्यात यावा.
पण या परिस्थितीमध्ये मराठा समाजामध्ये फूट पडते अशी बातमी त्या निमित्ताने आली होती.
नाही नाही, फूट पडायचा प्रश्नच नाहीये. पण जिथं आपण म्हटलेलं की आम्ही सोबत आहे, आम्ही स्वागत करतो. आता काय, आता तुम्ही एवढे मीडियावाले, त्याच्यामुळे एक दोन मीडियाने कुठं वेगळं टाकलं असेल तर ते पर्सनल होते. त्यावेळेस लगेच ताबडतोब मी पुन्हा मीडियाला ट्विट केलं होतं की चुकीची माहिती देऊ नका आणि आमच्या समाजामध्ये तेढ निर्माण करू नका. जे मी बोललो तेच तुम्हाला द्यायचं असेल तर इंटरव्ह्यू घ्या, नाही तर नका घेऊ. तर हा पुन्हा लगेच दुसऱ्या दिवशी त्यांनी त्याचं खंडन केलं न्यूजवाल्यांनी, ज्यांनी मी ते टाकलं होतं त्या न्यूजवाल्यांनी खंडन केलं. कसं राहते आता तुम्ही सर्व मीडियावाले, आता कुणाला कोणत्या याचं प्रोपगंडा करायचं आहे ते त्याच्यावर अवलंबून आहे.
नाही, मनोज जरांगे पाटलांची मागणी पहिल्यापासून आम्ही ओबीसी आहोत आणि आम्हाला ओबीसीतून आरक्षण मिळावं अशी होती. आणि तुम्ही म्हणताय ओबीसीतून म्हणजे काय आरक्षण दिलं त्याच्यामुळे समाजाचे प्रश्न सुटणार नाही, त्याच्यातून हा जे काही हे होतं त्याच्यामुळे संभ्रम निर्माण झाला.
नाही नाही नाही, मी आता तुम्हाला कसं सांगितलेलं आहे की जरांगे पाटलांनी काय सांगितलेलं आहे की ज्यांच्या नोंदी आहे हैदराबाद गॅझेटप्रमाणे आणि सातारा ह्याच्याप्रमाणे त्या हिशोबाने सर्वांना ह्याच्यामध्ये घेतलं पाहिजे. माझं म्हणणं काय की त्यांना तर घेतलं पाहिजे, त्यांचं स्वागत आहे आणि त्यांनी गेलं पाहिजे, त्यांचा अधिकार आहे, पण नुसतं मराठा म्हणून आहे त्याचा बी विचार झाला पाहिजे आणि तो आजच्या वेळेसच होऊ शकतो. कारण की हे जे आंदोलनाने जो पेट घेतलाय आणि जे यांनी प्रयत्न केलाय त्यामध्ये हे बी आपण समावेश केलं, ती मांग एकदम म्हणजे जोराने पकडल्या जाईल, नाही तर मग थोडंसं पुन्हा कुठं ना कुठं तिला बगल देण्याचा प्रयत्न नाही झाला पाहिजे.
पण जरांगे पाटील हे जे गॅझेट सांगतायत त्या गॅझेटच्या निमित्ताने सगळ्याच मराठा समाज त्याच्यामध्ये जाणार, पूर्ण काय असं?
नाही, त्या गॅझेट पण कसा सर्व मराठा समाज जाईल, कारण की गॅझेट प्रमाणे ज्या नोंदी आहेत त्या नोंदी तर तिथं कसं झालंय, हैदराबाद गॅझेटमध्ये जे पाटील साहेब म्हणून राहिले ना सरसकट जाणार, पण तेच आमची मागणी आहे की सर्वे घेतले पाहिजे, कारण हे बगल देण्याचा प्रयत्न होऊ शकतो त्याच्यामध्ये आणि होणार आहे. कारण तिथं कसं आहे, कुणबी मराठा मराठा कुणबी हे जे मिक्सिंग चालू आहे ना त्याच्यामध्ये कुठेतरी छाटणीचा कार्यक्रम करणार, आणि त्यामुळं ह्यांच्या मागणीमध्ये मी अजून त्याला टाकणं हे महत्वाचं आहे की तुम्ही असं छाटणी नका करू, हे पूर्ण ह्याचं आम्हाला सरसकट पाहिजे, तीच मागणी आहे.
आता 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 राजे मी सांगतो काय की राजेंची जी मागणी आहे की त्यामध्ये असं होतं की आता मी बऱ्याच आंदोलनामध्ये जाहीर भाषणामध्ये पण सांगितलं की आमच्या विदर्भातल्या पोरी जर आम्ही मराठवाड्यामध्ये मराठा समाजाला दिल्या तर त्या इकडे जिल्हा परिषद ज्या अध्यक्ष होतात, पंचायत समितीचे सभापती होतात, नगरपालिकेमध्ये सुद्धा त्यांना ओबीसी म्हणून पद मिळतं. आमच्या मराठवाडा म्हणजे सिंदखेडा किती दूर आहे, आंतरवाली जालन्यावरून तर 27 किलोमीटर आहे, पण नाव्यावरून तर 5 किलोमीटरच आहे, 10 किलोमीटरच आहे. पण नाव्याचा मराठा समाजाची मुलगी जर आमच्याकडे दिली, आमच्या सिंदखेड्यामध्ये दिली मराठा समाजाला, तर ती तिकडे मराठा म्हणूनच राहते. तिला कोणतं पद तिला आमच्याकडे देता येत नाही.
हा फरक आमच्याकडे आहे.
परंतु ती जर आमच्या सिंदखेड्यातल्या तालुक्यातली जर मुलगी ती आंतरवाली सराटीला दिली किंवा संभाजीनगरला दिली किंवा इकडे आमच्या नाव्याला दिली, थोडक्यात जवळच्या जवळ वखारीला दिली, तिथं 5 किलोमीटर पण भरत नाही. धांदरवाडी आणि जर वखारीचं अंतर काढलं तर 3-4 किलोमीटर भरेल. परंतु मग इथेही मराठा तेच आहेत आणि तिकडेही मराठा तेच आहेत, परंतु तिकडे मुलगी इकडे येऊन सभापती किंवा ओबीसीचा लाभ घेते. आम्ही कायम त्यांच्या जे याला जो आम्ही जे भांडतोय किंवा आम्ही जे त्यांना जे भाषणामध्ये बोलतो की जर विदर्भामध्ये मराठ्यांना तिकडे ते आहे सवलत, तुम्ही इकडे का देत नाही? आणि हा राहिला जो राजेसाहेबांनी जो प्रश्न मांडला त्याच्या पुढे नागपूरकडे आणखीन एक वेगळा प्रकार आहे, तो आता तो तुम्हाला तो इथं बोलण्याचा विषय नाही.
ते काय झालंय की आमचा जो भाग आहे विदर्भ आणि हा इकडचा, ह्याच्यामध्ये अशा प्रकारच्या नोंदी फार कमी आहे, ह्याच्या मराठा म्हणून जास्ती नोंदी आहे.
त्याला
आणि हे जे गॅझेट आहे ह्याच्यामध्ये कसं आहे ते हैदराबाद त्या साईडचे तिकडचं, म्हणजे मी सांगतो हा जर भारत आपला विदर्भ सोडला आणि खानदेश सोडला तर इकडच्या भागामध्ये अशा नोंदी सापडतात, पण तिकडच्या भागात सापडत नाही.
हैदराबाद फक्त मराठवाड्यापुरतं मर्यादित होतं.
म्हणून माझं म्हणणं आहे की तिकडच्या भागाला बी ह्याच्यामध्ये सरसकट घेतलं पाहिजे.
जे राहिलेली मंडळी
हे पुन्हा डिवाइड करून पुन्हा एक तेढ निर्माण नाही झाली पाहिजे. म्हणजे आमचं सरसकट मानणं तेच आहे की सर्वांनाच झालं पाहिजे ते. म्हणजे मग आता तुम्ही म्हणायचं इकडचं मराठा आहे मग ह्यांनी याचं मागितलं, तो नाही पाहिजे, म्हणून मी त्या हिशोबाने ती मांग केलेली आहे.
धन्यवाद. Thank you. धन्यवाद.